नमस्कार, चला अनुभवूया निसर्गाची रंगपंचमी दापोलीच्या समुद्रकिनाऱ्यावरून. कोणी रेखाटले हे चित्र, कोणी धरिला हाती कुंचला. कोणी रेखाटले हे चित्र, कोणी धरिला हाती कुंचला. निळ्या लाटा नाही हा रंग स्पर्शला. कोण हा चित्रकार, कोण हा चित्रकार? अस्मानी रंगावर उधळे आरक्ती उधळण. वाटे मज आज आहे काहीतरी वेगळाच नूर.
झुला झुलताना मन होई बालक, तसेच काही आज झाले पहा या नभास.
जसे हिंदोळ्यावर. रंगांची उधळण वर लाटा सम नक्षीकाम. काय हा निसर्ग एक अप्रतिम चित्रकार. भासे मज आहे आज निसर्गाची रंगपंचमी. भासे मज आज आहे निसर्गाची रंगपंचमी. कोणी भरली आज पिचकारी. आभाळी रंगावर पिवळा गडद भगवा किंचित सावळा रंग पसरला. तसाच सुंदर गालिचा रासी वाटे हवाहवासा. फेसाळलेल्या शुभ्र लाटा निळ्या रंगावर उधळे पिवळा तांबूस किंचित गडद भगवा रंग हा कोणी उधळला, रंग हा.